आज वंचित बहुजन आघाडीची सदस्य नोंदणीची सुरुवात लातूरातील आंबेडकर चौक या ठिकाणाहून झालेली आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सलीमभाई सय्यद, शहराध्यक्ष सचिन गायकवाड, जिल्हा महासचिव ॲडव्होकेट रोहित सुमनशी, शहर महासचिव आकाश इंगळे, आम्ही सर्वजण मिळून सदस्य नोंदणीचा हा संकल्प पूर्ण करणार आहोत. जिल्ह्याभरामध्ये 1 लाख सदस्य नोंदणी करण्याचा आमचा संकल्प आहे, जेणेकरून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे आज देशभर महाराष्ट्रभर भिंगरीसारखं फिरत आहेत की त्यांनी पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवावा, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, त्यांचे हात मजबूत करण्यासाठी पक्ष निधी हा खूप गरजेचा असतो आणि सदस्य नोंदणीच्या माध्यमातून जो काही निधी गोळा होईल तो डायरेक्ट पक्षाच्या अकाउंटला जाईल. आम्ही जास्तीत जास्त निधी आम्ही लातूर जिल्ह्याच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना पाठवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
लातूर शहर हे जिल्ह्याचं केंद्र आहे आणि या ठिकाणाहून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणापासून आज वंचित बहुजन आघाडीच्या सदस्य नोंदणीला सुरुवात झालेली आहे आणि हे फक्त शहरापुरती मर्यादित नसून हे पूर्ण जिल्हाभर आपण सदस्य नोंदणी करणार आहोत. या माध्यमातून 1 लाख सदस्य नोंदणीचा जो संकल्प आहे तो त्या उद्दिष्टाकडं सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी ते उद्दिष्ट गाठण्याचा 100% आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज लातूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये VS panther संघटनेचे अध्यक्ष विनोदभाऊ खटके यांचा प्रवेश झालेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर शहरामध्ये सभासद पक्षाची नोंदणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ते सबंध जिल्ह्यामध्ये सभासद नोंदणी तालुका लातूर शहर व तालुक्यातील शहर हे त्या ठिकाणी सभासद नोंदणी वंचित बहुजन आघाडीची होणार आहे.